ओम शांती. 2 फेब्रुवारी 2011ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे आपल्या भाग्याला आणि प्राप्तींना स्मृतीमध्ये ठेवून नेहमी हर्षित रहा आणि संतुष्ट रहा. आज बापदादा प्रत्येक मुलाच्या मस्तकामध्ये भाग्याची रेषा पाहत आहेत. असे भाग्य पूर्ण कल्पमध्येही कुणाला प्राप्त होत नाही, कारण भाग्य देणारा स्वतः भाग्यदाता आहे. मुखामध्ये मधुर वाणीची रेषा चमकत आहे, ओठांवर मधुर मुस्कानची रेषा चमकत आहे आणि मनामध्ये दिलाराम बापाशी लवलीन असण्याची रेषा चमकत आहे. हातांमध्ये सर्व खजान्यांचे श्रेष्ठताची रेषा चमकत आहे आणि पायामध्ये प्रत्येक पावलात पदमची रेषा चमकत आहे. असे भाग्य स्वतः भाग्यविधाताने प्रत्येक मुलाचे बनवले आहे. हे भाग्य फक्त संगमवरच मिळते. संगमयुगाचे सुख सर्व युगांमध्ये श्रेष्ठ आहे. सतयुगाचे भाग्यही संगमच्या पुरुषार्थाची प्रारब्ध आहे. म्हणून संगमयुगाची प्राप्ती सतयुगच्या प्रारब्धपेक्षाही जास्त आहे. आपल्या भाग्याचा नशा असायला पाहिजे. वाह माझे भाग्य, कारण स्वतः भाग्यदाता माझा बाप आहे. कोणी जर विचारले की तुम्हाला काय मिळाले, तर याचे उत्तर असते जे मिळवायचे होते ते मिळवले. आणि मिळवले तेही कसे, तर फक्त बापाला जाणले, मानले आणि आपले बनवले आणि भाग्य मिळाले. हे भाग्य जितके जितके स्मृतीमध्ये येईल तितके तितके मुखावरचे हसू वाढत जाईल. भाग्यवान आत्म्यांचा चेहरा नेहमी हर्षित असतो. त्यांची दृष्टी, वृत्ती, प्रवृत्ती नेहमी संतुष्ट आत्मा बनून स्वतःही संतुष्ट राहतात आणि दुसऱ्यांनाही संतुष्ट करतात.
कारण संतुष्टताचा आधार आहे सर्व प्राप्ती. अप्राप्त अशी कोणतीच वस्तू नाही. प्राप्तीचा नशा आहे, नेहमी नशा आहे. जिथे सर्व प्राप्ती असते तिथे असंतुष्टतेचे नामनिशान नसते. फक्त एकाला जाणल्याने वरसा मिळाला. दुनियावाले सुखासाठी, शांतीसाठी शोधत आहेत. कुठे शांती मिळेल का, कुठे सुख मिळेल का? आणि ब्राह्मण मुलांचे जीवन सुख शांती संपन्न झाले. बापदादांची अशी इच्छा आहे की प्रत्येक मुलगा नेहमी स्वराज्य अधिकारी बनून राहायला पाहिजे. कधी कधी नाही तर नेहमी. मन, बुद्धी आणि संस्कारांवर पूर्ण अधिकार असणे याला म्हणतात स्वराज्यधारी. पण यासाठी चालता फिरता कार्य करत असताना मालिकपणचा नशा असायला पाहिजे. निश्चय आणि नशा. आता तर आत्म्यांना मनसाद्वाराही सेवा देण्याची वेळ आहे. ओरडत राहतात, हे पूर्वज आम्हाला थोडीशी सुखशांतीची किरणे द्या. मग पूर्वजांना दुःखी लोकांचे आवाज ऐकू आला पाहिजे. बापदादांनी इशारा दिला आहे, कोणतीही आपदा अचानक येणार आहे, यासाठी सेकंदात पूर्णविराम लावता आले पाहिजे. ही प्रॅक्टिस करत राहायला पाहिजे. अंतच्या वेळी पुरुषार्थासाठी वेळ असणार नाही. अभ्यास असेल तरच वेळेवर पूर्णविराम लावता येईल. बापदादा म्हणतात पुरुषार्थ सहज आहे. मी पण बिंदी, लावायची पण बिंदी, फक्त लक्ष ठेवायचे आहे. बापदादा विशेष मुलांना सौगात देतात, मुलांनो मी नेहमी तुमच्याबरोबर आहे. बाबा म्हटले आणि मुलांसाठी बाप नेहमी हाजीर आहे. जे की म्हणतात हजूर हाजीर आहे, सर्वव्यापी नाही, पण मुलांसाठी बाप हाजीर आहे.
जिथे भगवान सोबत आहे तिथे विजयी बनणे काही कठीण नाही. विजय मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. फक्त माझा बाबा म्हटले तर विजयी आहेत. बापदादा म्हणतात यादमध्ये राहा आणि जे प्राप्त झाले आहे त्याने इतरांचीही सेवा करा. जितकी सेवा कराल तितकी दुवा मिळेल आणि दुवामुळे उन्नती होत राहील. संदेश देत राहा, पुण्य जमा करत राहा. पुण्य मिळत राहिले की पुरुषार्थही होत राहील. आपसात भेटणे म्हणजे एकमेकांमध्ये उमंग उत्साह भरणे. इतका मोठा परिवार एकत्र कधीच कुठेच असत नाही. मधुबनमध्येच एवढा मोठा परिवार पाहायला मिळतो. वाह बाबा आणि वाह माझा ईश्वरीय परिवार. अमृतवेले 4 वाजता बाबा मुलांना सहज वरदान देतात. वरदानदाताचे विशेष पार्ट अमृतवेलेमध्ये असते. जे पण वरदान पाहिजे ते बापदादा देतात. ओम शांती.